सकाळी तीन ते पाचची वेळ म्हणजे साखर झोपेची वेळ. या झोपेमध्ये अनेकांना स्वप्न पडत असतात आणि ही स्वप्न खरी होतात असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. तर याच साखर झोपेमध्ये अनेक ठिकाणी अनेक घटना घडत असतात, अनेक चोऱ्या घडत असतात. तर आता आपण थोडीशी वेगळी घटना बघणार आहोत, थोडीशी थरारक घटना बघणार आहोत. म्हणजे मनाला अत्यंत वेदना आणि क्लेश देणारी घटना आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर पती पत्नीचं नातं हे जसं जसं त्यांचं लग्नाला वर्ष होत जातात तसं तसं अधिक खुलत जातं, एकमेकांबद्दलचं सामंजस्य वाढत जातं, एकमेकांबद्दलचा आदर वाढत जातो आणि हे जसं जसं वर्ष वाढतील तसं तसं हे नातं खुलत जातं. नमस्कार, कारनामा मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण ही जी घटना बघणार आहोत याच्यामध्ये एक पती आहे, एक पत्नी आहे आणि त्यांची नऊ वर्षाची सुकन्या आहे. यांच्या लग्नाला साधारणपणे नऊ वर्ष झालेली आहे, म्हणजे लग्न होऊन नऊ वर्षाचा काळ ओलांडलेला आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे खरं तर यांचं नातं अधिक सुदृढ असायला हवं होतं, प्रेमळ असायला हवं होतं आणि एकंदर ह्यांचा जो संसार आहे हा सुखाचा असायला हवा होता. परंतु या पतीने आपल्या नऊ वर्षाच्या लेकीची तसेच आपल्या पत्नीची कुऱ्हाडीचे घाव घालून दोघींचाही खून केलेला आहे आणि ही संपूर्ण घटना आपण आता या भागामध्ये बघणार आहोत. तर ही घटना घडलेली आहे, ही घटना आहे अकोले या ठिकाणची. अकोले हे ठिकाण त्याच्या त्याच्यामध्ये रामदासपेठ हा हा भाग आहे आणि हनुमान वस्ती या ठिकाणची ही घटना आहे. आता ही संपूर्ण घटना समजून घेण्यासाठी आपल्याला यांचं थोडंसं बॅकग्राऊंड बघावं लागेल. तर हा जो पती आहे याचं नाव आहे मनीष म्हात्रे, याचं वय आहे तीस वर्षाचं आणि याला नऊ वर्षाची मुलगी आहे. म्हणजे साधारणपणे वीस एकवीसव्या वर्षी याचं लग्न झालेलं असावं. आणि याच्या पत्नीचं नाव आहे रश्मी, रश्मी म्हात्रे आणि याची नऊ वर्षाची मुलगी, हिचं नाव आहे माही म्हात्रे. साधारणपणे पाच वर्षापूर्वी म्हणजे इथून मागे पाच वर्षापूर्वीपासून याची जी पत्नी आहे आणि याची जी मुलगी आहे ह्या दोघीही आपापल्या माहेरी राहतात, म्हणजे माहेरी राहतात, आपल्या माहेरी राहतात. म्हणजे रश्मी ही ती तिच्या नऊ वर्षाच्या मुलीला घेऊन माहेरी राहत आहे. आणि याचं राहण्याचं कारण काय आहे तर यांचे जे सततचे वाद होते, सततच्या कुरबुरी होत्या, संसारिक अडचणी होत्या, याच्यातून ही याला कंटाळलेली होती, या मनीष म्हात्रेला कंटाळलेली होती. त्याच्यामुळे ही तिच्या माहेरी राहायला गेलेली होती, सोबत तिची कन्या होती. आता साधारणपणे पाच वर्ष माहेरी, त्याच्या अगोदरची चार वर्षाचा यांचा संसार, नऊ वर्षाची यांची लेक, असा सगळा एकंदर परिवार होता. आणि हा जो मनीष आहे हा सतत तिच्या मागे लागलेला होता की तू तुझ्या सासरी राहायला ये, माझ्यासोबत राहायला ये. आणि अनेक वेळेला म्हणजे या संदर्भामध्ये यांच्या चर्चा, वादविवाद सततचे होत होते, पण ही मागील पाच वर्षापासून याच्याकडे नांदायला येत नव्हती. याचं कारण हेच होतं की यांच्यामध्ये असलेल्या कुरबुरी आणि वैवाहिक यांच्या जीवनामध्ये असलेल्या समस्या याच्यामुळे मग ही काही गेल्या मा सासरी राहायला येत नव्हती आणि याचा सततचा तगादा होता की तू सासरी राहायला ये. आता असं बघा, म्हणतात की सहवासाने प्रेम वाढतं. विषय लक्षात घ्या, सहवासाने प्रेम वाढत असतं. म्हणजे अनोळखी व्यक्तीच्या सोबतसुद्धा आपण सहवास केला तर आपल्याला त्याच्याविषयीची आत्मीयता वाढते, त्याच्याविषयीचं प्रेम वाढतं, आपुलकी वाढत असते. त्याचबरोबर एक छोटंसं उदाहरण देईन की कोणीतरी एखादा आगंतुक आपल्या शेजारी राहायला आले, भाड्याने जर राहायला आले आणि ते जर काही त्यांचा ॲग्रीमेंट संपल्यानंतर सोडून जात असतील तर बऱ्याच वेळेला आपल्याला त्यांची उणीव भासते त्या ठिकाणून ते सोडून गेल्यानंतर. हे तर नातं आहे पती पत्नी, एक अजोड नातं. हे असं असतानासुद्धा म्हणजे चार वर्षाचा संसार, त्याच्यानंतर हे पाच वर्षाची त्यांचा वेगळेपणा, असा असतानासुद्धा ही भयानक घटना घडलेली होती. तर तारीख होती चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. या दिवशी हा जे म्हात्रे कुटुंब आहे यांच्या घरी लग्नाचा विधी होता आणि ह्या पाच वर्षानंतर ही हिच्या सासरी आलेली होती. म्हणजे सासरी आलेली होती याचं कारणच होतं की या लग्नविवाहासाठी आलेली होती आणि एक आनंदाचा क्षण होता. सगळेजण लगबगीमध्ये होते, सगळ्या धावपळ गडबड, एका लग्न घरामध्ये जे चालू असतं ते ह्या म्हात्रे कुटुंबामध्ये चालू होतं. आणि याच्यामध्येच हा मनीष त्याच्या बायकोच्या सतत मागे होता की तू सासरी नांदायला ये, सासरी नांदायला ये. आणि याच्यामुळे यांच्यामध्ये पुन्हा एकदा कुरबुरी होत्या. आता ही पाच वर्षानंतर तिच्या सासरी आलेली आहे, घरामध्ये लग्नविधी आहे, इतर सगळे आनंदाचा क्षण आहे आणि हा तिच्या सतत मागे लागलेला आहे आणि ही त्याला नकार देते. याच्यातून वादविवाद आणि हे सगळं होत असताना या व्यक्तीचा, या मनीषचा पारा शंभर डिग्रीच्या वर गेलेला आहे. याला भयानक असा राग आलेला आहे. आणि मग या रागातून काय होतंय तर एक भयानक घटना घडते. चोवीस एप्रिलला लग्नघरामध्ये सगळे शांत झोपी गेलेले होते. म्हणजे यांच्या नातेवाईकांचं, या मनीषच्या घरामध्येच किंवा त्याच्या क्लोज नातेवाईकांचं कोणाचं तरी लग्न होतं. तर घरामध्ये सगळे गाढ झोपी गेलेले होते. सकाळी पाचची वेळ आणि या मनीषने घरामधला धारदार अशी कुऱ्हाड उचललेली आहे आणि कोणताही मागे पुढे विचार न करता त्याने त्याची जी पत्नी आहे रश्मी आणि नऊ वर्षाची त्याची लेक या दोघांवरती घणाघाती हमला केलेला आहे.
तुफान हल्ला केला आहे आणि कोणत्याही प्रकारे म्हणजे ते अत्यंत साखर झोपेमध्ये असताना, गाढ झोपेमध्ये असताना आपल्यावर कोण हल्ला करतं आहे याचीसुद्धा त्यांना जाणीव झालेली नाही आहे. आणि याच्यामध्ये प्रचंड असा रक्तस्राव झाला आहे, आरडाओरडा झाला आहे, गडबड झाली आहे आणि या दोघींचा त्याच ठिकाणी यांचा मृत्यू झालेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांना या गोष्टीची बातमी कळते आणि पोलिसांना बोलवलं जातं. पोलीस तिथे या त्या ठिकाणी येतात आणि त्यांना हा जो मनीष आहे याला अटक झालेली आहे. आता याच्याबद्दलचा अधिक तपास अकोले पोलीस स्टेशन याच्या अंतर्गत चालू आहे. याच्यामध्ये अजूनही काही या घटनेला अनेक कंगोरे असू शकतात, वेगळी माहिती असू शकते. पोलीस तपासाअंती हे सगळं निश्चित समोर येईल. तर ही घटना आहे, याच्यामधून आपल्याला खरोखर आपण ज्या समाजात वावरतोय आपल्यावर संस्कार आहेत आणि म्हणूनच मला आपल्या सगळ्यांना ही गोष्ट सांगायची आहे की कुठलंही नातं जे तुटण्या अगोदर म्हणजे रबर जर तुम्ही ताणला तर इत इतकाही ताणू नये की तो तुटून जाईल. त्याच प्रमा त्याच तेच उदाहरण आपल्या नात्यांमध्ये असतं की आपलं नातं एवढंही ताणू नये की जे तुटून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्याला आप ही गोष्ट लक्षात येते की काय होतं आहे आणि काय नाही होतं आहे, आपल्यातला वाद कुठपर्यंत जातो आहे आणि आपण कुठे थांबायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण जाणीवपूर्वक बघितल्या, आणि असं म्हणतात की राग आल्यानंतर शंभर उलटे आकडे मोजावे आणि नंतर शांतपणे विचार करावा आणि मग निर्णय घ्यावा. तरीसुद्धा निर्णय घेता येत नसेल तर कुठल्या तरी थोर आणि समंजस, समंजस हे मान हे मुख्यत्वे बोलतोय मी, समंजस माणसाची सल्लामसलत करावी आणि त्याच्यातून योग्य मार्ग काढावा. कोणालाही जीवानिशी मारणे, आपल्या कायदा हातात घेणे ह्या याच्यावरचा पर्याय होऊ शकत नाही, कधीच नाही. आता हा तर बाबा जेलमध्ये जाईल, पण त्या नऊ दहा वर्षाच्या एका छोट्याशा मुलीचा त्याचा दोष काय की तिच्या वाट्याला एवढा वाईट मृत्यू यावा. बाबा रे, म्हणजे हे व्हिडिओ बन बनवण्यामागचा उद्देशच आहे की याबद्दलचा करुणा, याबद्दलची याबद्दलचं विषय की ही घटना आपण ऐकल्यानंतर आपल्याला एकतर अंगावर काटे उभा रा काटे उभे राहतात. दुसरी गोष्ट अशी असते की आपल्याला त्या व्यक्तीविषयी करुणा निर्माण होते, त्या घटनेविषयी वाईट वाटतं आणि ज्या क्रूर कर्म्याने हे सगळं घडवून आणलेलं आहे याचा आपल्याला राग येतो. आणि जास्तीत जास्त आपल्याला जे म्हणजे लोकांपर्यंत हे हेच पोचवायचं आहे की आपल्याला हे नाही करायचं आहे, आपल्याला याच्याबद्दल काय मार्ग असू शकतो. ठीक आहे, वाद आहेत, भांडणं आहेत, प्रत्येक घर म्हटलं की भांड्याला भांडण लागणारच, नवरा बायको म्हटलं की ते भांडण होणारच, परंतु आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. हे लक्षात घ्या की आपल्या पूर्वजांनी हे सांगितलेलं आहे की नवरा बायकोचं नातं हे सात जन्माचं असतं, हे दोन ते चार वर्षामध्ये संपवायचं नसतं.
आता ह्याविषयी अजून काय बोलणार, आपण सगळे समंजस आहोत असं धरून चालायला हरकत नाही. तर या घटनेमधून समजून हेच घेऊया की आपण आपल्या बायकोला समजून घेऊया, बायकोनी आपल्या नवऱ्याला समजून घ्यायला पाहिजे. जे काय वाद आहे ते शांततेत शांत डोक्याने मिटवायला पाहिजेत. जर नाही झालं तर इतर कोणाचा तरी सल्ला घ्या आणि हा मार्ग मोकळा करा. तरी नाही झालं तर न्यायालयीन ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी न्यायालयीन मार्गाने जाऊ दे, पण या गोष्टी करू नये. तर ही घटना कशी वाटली, ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करा. त्याचबरोबर भेटूया पुन्हा एकदा बरोबर नऊ वाजता नवीन भागामध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.